काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या टीकेला उत्तर देताना भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी काँग्रेस काळात सर्वाधिक दंगली झाल्या आणि सोलापूरवर दंगलीचा कलंक लागल्याची टीका केली आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पद्मशाली समाजाच्या मेळाव्यात भाजपवर दंगली घडवल्याचा आरोप केला होता. त्यावर भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया दिली. केंद्रामध्ये मागील 10 वर्षे भाजपची सत्ता आहे. राज्यांमध्येही भाजप महायुतीची सत्ता आहे. असे असताना सोलापुरात अथवा महाराष्ट्रात एकही दंगल झाली नाही. उलट मागे 50 वर्षे त्यांची सत्ता होती, त्या काळात अनेक दंगली झाल्या. त्यामुळे सोलापूरवर दंगलीचा कलंक तुम्हीच लावला, असा थेट आरोप काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचे नाव न घेता भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी केला आहे.
तर की 10 वर्षामध्ये जातीय दंगल एकही झालेली नाही असा माझा दावा आहे. उलट मागच्या काळात ह्यांचे 50 वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज.